नमस्कार मित्रांनो, आज आपण कोळी बांधवांचे उठाव पाहूयात. महाराष्ट्रात कोळी समाजात साधे कोळी, डोंगरी कोळी असे भेद आहेत. सोनकोळी, महादेव कोळी असे पोटभेद आहेत. रामोशीप्रमाणेच महाराष्ट्रातील कोळी बांधव देखील गड किल्ल्यांचा बंदोबस्त पाहत असत. मात्र ब्रिटिशांनी त्यांच्या नोकऱ्या तसेच शेत जमिनी काढून घेतल्यामुळे कोळी समाजाने ब्रिटिशांविरोधात उठाव केले. 1824 ते 1845 या दरम्यान कोळी बांधवांनी 3 टप्प्यात महाराष्ट्रात उठाव केले. आता पाहूयात पहिल्या टप्प्यातील महाराष्ट्रातील कोळी समाजाचा उठाव. 1824 मध्ये मुंबई नेटिव्ह इन्फंट्रीने केलेला उठाव ब्रिटिशांनी मोडून काढला. रामजी भांगरे हे कोळी जमातीचे अधिकारी पोलीस दलात होते. या पदाचा राजीनामा दिल्यानंतर 1824 साली रामजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाने सशस्त्र उठाव केला. 2 वर्षे हा संघर्ष चालू होता. सरकारी धोरणास विरोध करून कोळी समाजाने सारा भरण्यास विरोध केला. कॅप्टन अलेक्झांडर व कॅप्टन मॅकिंटॉश यांनी पश्चिम किनारी भागातील हा उठाव मोडून काढला. आता पाहूयात महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यातील कोळी समाजाचा उठाव. 1839 मध्ये पुणे परिसरात कोळी समाजाने दुसरा उठाव केला. दुसरा बाजीराव पेशवा असताना सुमारे 150 कोळी बांधवांनी घोड नदी परिसरातील सरकारी खजिन्यास वेढा दिला. असिस्टंट कलेक्टर रोज याने 54 कोळी बांधवांना पकडून काहींना फाशी दिली व हा उठाव मोडून काढला. आता पाहूयात महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील कोळी समाजाचा उठाव. 1844च्या दरम्यान रघु भांगरे व बाबू भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कोळी बांधवांनी पुणे, नाशिक, अहमदनगर येथे मोठे उठाव केले. सातारा, पुरंदर, नाणेघाट, माळशेज घाट इथपर्यंत त्यांची व्याप्ती वाढली. 1845 मध्ये बापू भांगरे यांना पकडल्यामुळे असंतोष तीव्र झाला. कॅप्टन जेल यांनी हा उठाव मोडून काढला. याचा सारांश असा की 1850 मध्ये कोळी समाजाचे उठाव कायमचे मोडून काढण्यात आले.